इयत्ता दहावी गणित भाग 2 प्रकरण तिसरे आणि त्यामधला सराव संच 3. आता यातलं पहिलं उदाहरण आहे, सोबतच्या आकृतीत केंद्र सी असलेल्या वर्तुळाची त्रिज्या 6 सेमी आहे. रेषा AB या वर्तुळाला बिंदू A मध्ये स्पर्श करते. या माहितीवरून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, कोन CAB चे माप किती? आता या प्रश्नाचं उत्तर असणार आहे कोन CAB म्हणजे इथला कोन आला हा, आणि याचं माप असणार आहे 90 अंश, कारण स्पर्शिका त्रिज्या प्रमेय. आपल्याला माहित आहे वर्तुळाची स्पर्शिका ही स्पर्शबिंदूतून काढलेल्या त्रिज्येला लंब असते आणि म्हणून त्या कोनाचं माप आलं 90 अंश. दुसरा प्रश्न विचारला आहे, बिंदू सी हा बिंदू सी हा रेख AB पासून किती अंतरावर आहे? तर आता CA ही त्या वर्तुळाची त्रिज्या होणार आहे आणि त्रिज्या आपल्याला दिली आहे 6 सेमी आणि म्हणून लंबांतर जे आहे, कारण CA हे लंबांतर आहे, CA हे लंबांतर आहे आणि त्रिज्या म्हणजे CA आहे आणि म्हणून बिंदू सीचं AB पासूनचं अंतर आहे 6 सेमी. आता तिसरा प्रश्न विचारला आपल्याला, जर डिस्टन्स AB बरोबर 6 सेमी म्हणजे हे डिस्टन्स AB 6 semi आहे, तर BC आपल्याला काय करायचं आहे विचारलाय काढायला, BC बरोबर किती? आता या ठिकाणी बघा त्रिकोण CAB मध्ये कोन CAB बरोबर 90 अंश आणि म्हणून पायथागोरसच्या प्रमेयानुसार काय येणार आहे तर CB वर्ग बरोबर CA वर्ग अधिक AB वर्ग. डिस्टन्स BC काढायचं आहे आपल्याला, म्हणजेच CBच काढायचं आहे, BC म्हणजेच आता CA ची किंमत 6चा वर्ग, ABचा किंमत 6चा वर्ग म्हणजे आलं 36 अधिक 36 म्हणजेच 72 आणि मग CB बरोबर वर्गमुळात 72 म्हणजेच 36 दोणे 72 म्हणजेच आलं 6 वर्गमुळात 2 आणि म्हणून डिस्टन्स BC बरोबर आलं 6 वर्गमुळात 2 सेमी.
आता प्रश्न चौथा आहे, कोन ABC चे माप किती अंश आहे आणि का? आता कोन ABC म्हणजे हा कोन विचारले. आता त्रिकोण ACB मध्ये माप कोन A बरोबर 90 अंश, कारण स्पर्शिका त्रिज्या प्रमेय, स्पर्शिका त्रिज्या प्रमेय. तसेच CA बरोबर AB बरोबर 6 सेमी आणि म्हणून त्रिकोण ACB हा समद्विभुज काटकोन त्रिकोन आहे, समद्विभुज काटकोन त्रिकोण आहे. आणि म्हणून मापकोन ACB बरोबर मापकोन ABC बरोबर 45 अंश. किंवा बघा त्रिकोण ACB मध्ये मापकोन A अधिक मापकोन B अधिक मापकोन C बरोबर 180 अंश. Aचं इथलं माप 90 अंश आहे. आता कोन B आणि कोन C हे एकरूप कोन आहेत, कारण हा समद्विभुज काटकोन त्रिकोण आहे. म्हणजेच मी या ठिकाणी लिहिते समजा 1 अंश अधिक 1 अंश, कारण हे या दोन्ही बाजू एकरूप आहेत, बरोबर 180 अंश. म्हणजेच 2 x अंश बरोबर आलं 180 वजा 90 अंश बरोबर 90 अंश वजाबाकी आली यांची 2 एक्स बरोबर, आणि म्हणून एक्स बरोबर आलं 90 छेद 2 बरोबर आलं 45 अंश. आणि म्हणून ह्या ACBचं माप जे आहे ते आहे 45 अंश. प्रश्न दुसरा बघा आता, शेजारील आकृतीत ओ केंद्र असलेल्या वर्तुळाच्या बाह्य भागातील आर या बिंदूपासून काढलेले RM व RN हे स्पर्शिका खंड वर्तुळाला M आणि N मध्ये स्पर्श करतात. जर OR बरोबर 10 सेमी म्हणजे OR इथं 10 सेमी आहे आणि त्रिज्या 5 सेमी असेल तर पहिला प्रश्न विचारलाय प्रत्येक स्पर्शिका खंडाची लांबी काढा. आता या ठिकाणी आपण हे OM आणि ON पहिल्यांदा जोडून घेऊ. आपल्याला माहिती आहे वर्तुळाची जी स्पर्शिका आहे ती स्पर्शबिंदूतून काढलेल्या त्रिज्येला लंब असते आणि म्हणून इथं येणार पहिल्यांदा काटकोन आणि त्रिज्या किती आहे इथं 5 आणि 5 सेमी. बघा आता बिंदू O हा वर्तुळ केंद्र आहे. बिंदू O हा वर्तुळ केंद्र आहे व रेषा RM व रेषा RN या स्पर्शिका आहेत, वर्तुळाच्या स्पर्शिका आहेत. आणि म्हणून कोन OMR बरोबर कोन ONR बरोबर 90 अंश. कारण काय येणार तर स्पर्शिका त्रिज्या प्रमेय. आणि मग त्रिकोण OMR मध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार काय येणार तर OR वर्ग बरोबर OM वर्ग अधिक RM वर्ग, कारण पायथागोरसचे प्रमेय. आता किमती घालूयात आपण. OR ची किंमत दिली आहे 10चा वर्ग, OM आहे त्रिज्या 5चा वर्ग अधिक RM आपल्याला काढायचे, मी RM वर्ग असंच ठेवते. आता फक्त हे 5चा वर्ग अधिक RM वर्ग बरोबर 10चा वर्ग, आणि म्हणून मग RM वर्ग बरोबर आलं 10चा वर्ग वजा 5चा वर्ग म्हणजे 100 वजा 25 बरोबर 75. पण हे RM वर्ग बरोबर आले म्हणून RM बरोबर येणार वर्गमुळात 75, आणि वर्गमुळात 75 म्हणजेच 25 त्रिक 75 आणि 25चं वर्गमूळ 3 म्हणजे आलं 5 वर्गमुळात 3. आता हे काय आले RM बरोबर आले, पण RM बरोबरच काय आलं RN, कारण दोन्ही ह्या स्पर्शिका खंड आहे आणि RM आणि RM, RM आणि RN हे सारखं असतं, म्हणजेच उत्तर किती आपलं आलं 5 वर्गमुळात 3 से. आता दुसरा प्रश्न, कोन MRO चे माप किती? आता कोन MRO हे म्हणजे इथला कोन आपल्याला काढायचा आहे, बरोबर आहे. आता हा जो कोन असणार आहे तोच हा पण असणार आहे. आता हा कोन काढण्यासाठी बघा आपल्याला दिलंय काय काय, तर उदाहरणामध्ये आपल्याला दिलंय OM बरोबर 5 सेमी, OM किती आहे? 5 सेमी. तसंच OR किती दिलंय? 10 सेमी. हे आपल्याला उदाहरणामध्ये दिलेलं आहे. याचा अर्थ काय झाला तर OM बरोबर 1/2 OR, कारण OM ची किंमत 5 आहे, OR ची किंमत 10 आहे, 10च्या निम्मे 5 आहे. म्हणून कोन MRO बरोबर असणार आहे 30 अंश, कारण 30, 60, 90 अंशाच्या प्रमेयाचा व्यत्यास. आपल्याला माहिती आहे की 30, 60, 90 अंशाच्या प्रमेयामध्ये 30 अंशाच्या कोनासमोरील बाजू ही कर्णाच्या निम्म्या लांबीची असते आणि इथं 5 आहे, ही इथं कर्ण 10 आहे आणि म्हणून या 5च्या समोरच्या बाजू 5 कुठला आहे? OM. OMच्या बाजूसमोरचा जो कोन आहे तो आला 30 अंश. आता त्याचप्रमाणे कोन NRO बरोबर किती असणार आहे? 30 अंश. आता आपल्याला तिसरा प्रश्न विचारलाय, काय आहे बघा, कोन MRN चं माप आपल्याला काढायचं आहे. आता MRN म्हणजे इथं आला हा पूर्ण, आणि मग कोन MRN बरोबर काय असणार आहे तर कोन MRO अधिक कोन NRO. आता याचं माप आपण आत्ताच काढले 30 अंश अधिक 30 अंश म्हणजेच उत्तर किती झालं? 60 अंश. पुढचा प्रश्न बघा, रेख RM व रेख RN हे केंद्र O असलेल्या वर्तुळाचे स्पर्शिका खंड आहे. तर रेख OR हा कोन MRN व कोन MON या दोन्ही कोनांचा दुभाजक आहे हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. म्हणजे दुभाजक आहे म्हणजे हे दोन कोन एकरूप आहेत आणि हे दोन कोन एकरूप आहेत हे आपल्याला दाखवायचं आहे. आता बघा आपण हे दोन त्रिकोण घेऊयात, त्रिकोण OMR व त्रिकोण ONR मध्ये. आता हे दोन कोन त्रिकोण आपण पहिल्यांदा एकरूप दाखवूया. म्हणजेच काय येणार पहिला आकडा, तर रेख RM एकरूप रेख RN, कारण का स्पर्शिका खंडाचे प्रमेय. स्पर्शिका खंडाचे प्रमेय म्हणजे वर्तुळाच्या बाह्यबिंदूतून काढलेल्या दोन्ही स्पर्शिका खंडांची लांबी समान असते किंवा ते स्पर्शिका खंड एकरूप असतात. दुसरा आकडा येणार आहे रेख OM एकरूप रेख ON. कुठला? हा. ह्या दोन एकरूप आले. ह्या OM आणि ON पण एकरूप येणार, कारण एकाच वर्तुळाच्या त्रिज्या, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या. आणि तिसरी गोष्ट येणार आहे, रेख OR ही मधली बाजू, रेख OR एकरूप रेख OR, कारण सामायिक बाजू किंवा सामायिक भुजा. आणि म्हणून त्रिकोण OMR एकरूप त्रिकोण ONR, कारण बा बा कसोटीनुसार. त्रिकोण एकरूपतेची कुठली कसोटी? बा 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 कसोटीनुसार. आणि म्हणून मग कोन MRO एकरूप कोन NRO, म्हणजे हे दोन कोन, आणि तसेच
कोन MOR एकरूप कोन NOR, चुकून तिथं ONR झाले.
कारण एकरूप त्रिकोणाचे संगत कोन आणि कोन एकरूप आहेत, आणि म्हणून रेख OR हा कोन MRN आणि कोन MON यांचा, या दोघांचाही कोन दुभाजक आहे. कोन दुभाजक आहे. पाचवं उदाहरण, त्रिज्या 4.5 सेमी असलेल्या वर्तुळाच्या दोन स्पर्शिका परस्परांना समांतर आहेत, तर त्या स्पर्शिकांमधील अंतर किती हे सहकारण सांगा. आता या ठिकाणी मी ही आकृती घेतलेली आहे. याच्यामध्ये रेषा PQ व रेषा DB या वर्तुळाच्या स्पर्शिका असून त्या परस्परांना समांतर आहे. समजा रेषा PQ व रेषा DB या वर्तुळाच्या स्पर्शिका आहेत व त्या एकमेकींना समांतर आहेत. व वर्तुळाला आर व ए बिंदूत बिंदू व स्पर्श करतात. आता केंद्र सी मधून रेषा XY ही रेषा PQ व रेषा DB ला समांतर रेषा काढली, समांतर रेषा काढली आणि CR बरोबर CA बरोबर 4.5 हे आपल्याला उदाहरणामध्ये दिले, म्हणून त्याला आपण कारण लिहू पक्ष. आता रेषा PQ समांतर रेषा XY आणि समांतर रेषा DB हे सगळं कशामध्ये आलं तर पक्ष आणि रचना, पक्ष व रचना. आणि म्हणून माप कोन CRP बरोबर माप कोन CAD बरोबर 90 अंश, कारण स्पर्शिका त्रिज्या प्रमेय. कुठले कोन? हा इथला A आणि हा R, हे 90 अंश आले स्पर्शिका त्रिज्या प्रमेय. आता आपण पहिला आकडा घेऊया. एक आकडा घेते मी की रेषा PQ समांतर रेषा XY कोन CRP बरोबर कोन RCX बरोबर 90 अंश, कारण हे कसले कोन आहेत? संगत कोन. हा इथला पण कोन 90 अंशाचा आला, बरोबर. त्यानंतर रेषा XY समांतर रेषा DB, तिथं पण काय आलं तर कोन DAC बरोबर कोन ACX बरोबर 90 अंश, कारण संगत कोन. कुठले दोन कोन आले? हा कोन आणि हा कोन एकरूप आला, कारण संगत कोन. आणि म्हणून बघा आता 1 व 2 वरून आपण माप कोन RCX अधिक माप कोन ACX म्हणजे RCX आणि ACX बरोबर 90 अधिक 90 बरोबर आलं 180 अंश. आणि म्हणून कोन RCX व कोन ACX हे रेषीय जोडीतील कोन आहेत. रेषीय जोडीतील कोन आहेत. आणि म्हणून किरण CR व किरण CA हे विरुद्ध किरण आहेत. हे विरुद्ध किरण आहे. आणि म्हणून बिंदू RCA हे एक रेषीय आहे. हे एक रेषीय बिंदू आहे. आणि म्हणून RA बरोबर CR अधिक CA. पण CR ची किंमत किती आहे? 4.5. CA ची किंमत किती आहे? 4.5. आणि या दोघांची मिळून बेरीज किती आली मग? 9 सेमी. आणि म्हणून PQ व DB या दोन समांतर स्पर्शिकांमधील अंतर 9 सेमी आहे.